मराठी अंक एक शंभर मराठी अंक एक, एक दोन, दोन, तीन, तीन, चार चार पांच सहा सहा साथ, साथ, आठ, दहा, दहा, अकरा, अकरा बारा, बारा, तेरा तेरा चौदा, चौदा पंधरा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा अठरा एको एको वीस वीस एक बाीस बाईस तेवी तेवीस चौवीस चौवीस पचवीस पचवीस सवीस, सवी सत्ता सत्ता अठावीस अट्ठा एकोतीस एकोतीस तीस तीस एक बत्तीस बत्तीस तेतीस तेतीस चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस सदतीस सदतीस अड़तीस अड़तीस एकोणचा एक चलीस बेच तेच

त्रेपन्न त्रेपन्न चौपन्न चौपन पंचावन पंचावन्न सत्तावन सत्तावन्न अठ्ठावन एकोणसाठ एकोणसाठ साठ साठ एकसष्ट एकसष्ट बासष्ट बासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट चौसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट सहासष्ट सदुसष्ट सदुसष्ट अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर सत्तर सत्तर एकाहत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी ऐंशी एकोण ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद नव्वद नव्वद एक्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव शंभर शंभर